श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. स्वामींना या गोष्टी कधीही आवडत नाहीत. स्वामी भक्त असाल तर या गोष्टी करू नये. त्या गोष्टी कोणत्या आहेत? जर तुम्ही स्वामी सेवा करत असाल, स्वामींचे खूप मोठे भक्त असाल किंवा तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवत असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. कारण तुम्ही स्वामी सेवा करता, स्वामींना मानता, स्वामींवर विश्वास ठेवता तेव्हा तुम्ही कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या, कारण स्वामी तुमच्यावरती प्रसन्न राहतील, स्वामी तुम्हाला दर्शन देतील किंवा तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत त्या स्वामी महाराज पूर्ण करतील. म्हणून तुम्ही स्वामी सेवा करत असाल किंवा स्वामी भक्त असाल तर या गोष्टी तुम्ही कधीही करू नये, कारण स्वामींना या गोष्टी कधीही आवडत नाहीत. त्या गोष्टी कोणत्या ते आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींचे नामस्मरण केल्याने तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण होतात आणि स्वामी महाराज तुम्हाला दर्शन देतात. म्हणून श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामींना या गोष्टी कधीही आवडत नाहीत. त्या गोष्टी कोणत्या? जेव्हा कधी तुम्ही स्वामी सेवा करत असाल या गोष्टी कधीही करू नका. तुम्ही स्वामी सेवा करता तेव्हा सतत मी स्वामी सेवेकरी आहे, स्वामी मलाच दर्शन देतात, माझ्यासारखी स्वामी सेवा कोणीही करू शकणार नाही किंवा सतत तुम्ही काही चुका करू नये. तुमच्या मनाला बोलत असाल मी स्वामी सेवेकरी आहे, स्वामी मला कधीही काही होऊ देणार नाहीत, तर तुम्ही चुकीचे विचार करता. सतत तुम्ही वाईट कर्म करत असाल आणि स्वामींवर मी स्वामी सेवेकरी आहे असे म्हणत असाल तर हे चुकीचे आहे. जर तुम्ही इतरांचे मन दुखवत असाल, गरजू व्यक्तींना मदत करत नसाल, दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करत असाल तर स्वामी सेवेकरी कसे होणार? स्वामींचे विचार. स्वामी सेवा करता कधीही स्वार्थ भावना ठेवू नये. स्वामींवर विश्वास ठेवावा, गरजू व्यक्तींना मदत करावी, अन्नदान करावे, घरामध्ये कुटुंबामध्ये चांगले वागावे, कधीही कोणाचे मन दुखवू नये, मुक्या प्राण्यांना जीव लावावा, त्यांना अन्न द्यावे, प्रेम करावे. जेव्हा आपण स्वामींना स्वामींना काही बोलतो तेव्हा विचार मनामध्ये सतत आपण काही ठेवतो, मी स्वामी सेवेकरी आहे, तेव्हा तुम्ही स्वामी सेवा करता यामध्ये तुम्ही काय पुण्य कमवता हेही कर्म किती चांगले आहेत तेही महत्त्वाचे आहे. कारण तुम्ही सतत कोणाचे मन दुखवत असाल, कोणाबद्दल वाईट विचार करत असाल, प्राणी किंवा तुमच्या घरी कोणी अन्न गरजू व्यक्ती असेल, अन्न मागण्यासाठी तुमच्या दारामध्ये कोणी व्यक्ती आला असेल, तुम्ही न अन्न देता त्यांना काही वाईट बोलून घालवून देत असाल तर तुम्ही स्वामी सेवेकरी होऊ शकणार नाही. कारण स्वामी हे प्राणी पक्षी आपण इतरांवरतीही स्वामी भरपूर प्रेम करायचे. कारण स्वामी कोणालाही वाईट बोलण्यासाठी बोलत नव्हते किंवा स्वामी स्वतः असे जे भक्त आहेत ते कोणाला वाईट बोलतात, सतत मी स्वामी सेवेकरी आहे हे बोलून इतरांचे मन दुखवता किंवा भरपूर वेळास काही वाईट चुका करूनही तुम्ही असा विचार करत असाल मी स्वामी सेवेकरी आहे किंवा इतरांच्या पुढे सतत तुम्ही स्वामी सेवेकरी आहे असे बोलत असाल तर स्वामी तुम्हाला कधीही दर्शन देणार नाहीत किंवा तुम्हाला स्वामी सेवेमध्ये कधीही प्रचिती भेटणार नाही. कधीही तुम्ही इतरांना चांगले बोला, इतरांचे चांगले विचार करा, प्राणी पक्षी यांना प्रेम करा, यांच्यावरती त्यांना अन्न द्या. कोणी तुमच्या दारामध्ये गरजू व्यक्ती आला तर त्यालाही अन्नदान करावे. आपल्याकडे जे आहे त्याच्यामधून थोडे तरी इतरांना द्यावे. कारण आपल्याला जे आत्ता दिलं आहे स्वामी कृपेने भेटलं आहे ते इतरांकडे नाही, म्हणून त्यातले थोडे तरी आपण दुसऱ्यांना द्यावे. कारण तुम्ही जेव्हा दुसऱ्यांना मदत करता भरपूर असे पुण्य तुम्हाला भेटते आणि स्वामींची कृपाही तुमच्यावरती राहते. म्हणून चांगले विचार ठेवावे. सतत स्वामी सेवा करता हे इतरांना बोलून मन दुखवू नये. स्वामींच्या नावावर इतरांचे मन दुखवू नये. स्वामी सेवा ही निस्वार्थ मनाने करावी. कधीही कोणाला बोलून दाखवू नये. आपल्या मनामध्ये ठेवून स्वामींची सेवा करावी. काय हवं आहे माहीत आहे स्वामींना, माहीत आहे की आपल्या भक्तांना काय हवं आहे, म्हणून विश्वासाने स्वामी सेवा करावी. इतरांना वाईट बोलू नये. जेव्हा स्वामी सेवा सुरू करता तेव्हा या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. स्वामी तुमच्यावर प्रसन्न राहतील आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतील. म्हणून तुम्ही कधीही हा विचार मनामध्ये ठेवू नका. स्वामी सेवा करत असाल तर याच्यामधून स्वामी तुम्हाला भरपूर काही देऊन जाणार आहेत असा विचार करा. मनामध्ये कोणतीही दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करू नका, कारण स्वामींना हे कधीही आवडत नाही. स्वामींना याच गोष्टी आवडत नाहीत की तुम्ही सतत इतरांपुढे मी स्वामी सेवेकरी आहे, मला स्वामी दर्शन देतात किंवा माझ्यासारखी स्वामी सेवा कोणीही करणार नाही, या गोष्टी कधीही कोणाला बोलून दाखवू नये. आणि कर्म चांगले ठेवावे, इतरांना चांगले विचार चांगल्या विचाराने बोलावे, इतरांचे मन कधीही दुखवू नये, कारण तुम्ही कधीही त्यांचे मन दुखवता तेव्हा त्यांच्याही मनामधून तुम्हाला खूप काही असे त्यांचे मनच तुम्हाला वाईट बोलून जाते. तेव्हा स्वामी सेवा करता याच्यामधले तुम्हाला काही फळ भेटत नाही. जेव्हा स्वामी सेवा करता तेव्हा असे काही पुण्य तुम्ही कमवून ठेवा की जेणेकरून स्वामी स्वतः तुम्हाला बोलतील की तुला काय हवं आहे, किंवा तुम्ही पुण्य करता त्यामध्ये स्वामी सेवा किंवा तुम्ही स्वामी भक्त, मोठे भक्त आहात स्वामींचे, हे विसरून जाऊ नका. स्वामी सेवा ही खूप मोठी आहे. स्वामींचे जिथे कुठे तुम्ही संकटामध्ये असाल किंवा अडचणीमध्ये असाल, तुम्ही फक्त स्वामींचे नाव घ्या, बघा तुमचे कोणतेही संकट, अडचण, कष्ट दूर होईल. फक्त तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल. स्वामी स्मरणामध्ये एवढी ताकद आहे की तुमच्या जीवनामध्ये कितीही मोठे संकट आले तर स्वामी ते दूर करतील. म्हणून स्वामी शक्ती, स्वामी भक्ती यावर नक्की विश्वास ठेवा. इतरांचे मन कधीही दुखवू नका, जेणेकरून त्यांच्या मनामधूनही तुम्हाला वाईट.